नमस्कार मित्रांनो, उद्या ज्यावेळेस मतदान करायला जाल त्यावेळेस आपल्या जातीचा किंवा आपल्या ह्याचा पाहुण्यातला, आपल्या गावाला, आपल्या भावकीतला हे न बघता आपल्या धर्मासाठी, आपल्या हिंदुत्वासाठी काम करणारा, आपल्या देशहिताच्या सरकारच्या प्रत्येक निर्णयामध्ये स्वतःला सहभागी करून घेणारा, आपल्या संस्कृतीचं रक्षण करण्यासाठी आघाडीवर असणारा, तसेच देव, देश, धर्म यांच्या कार्यात स्वतःला झोकून देणारा उमेदवार बघा आणि त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा. लक्षात राहा, पाचशे वर्षांच्या अथक परिश्रमानंतर, अथक संघर्षानंतर आपल्याला हे प्रभू श्रीरामांचं मंदिर अयोध्या नगरीमध्ये बघायला मिळालेलं आहे. आणि येणाऱ्या काळात आपल्याला काशी विश्वेश्वर तसेच मथुरामधून श्री राधेकृष्ण या मंदिरांची सुद्धा मुक्तता करायची आहे. त्यासाठीच येणाऱ्या काळात मोदींचे हात बळकट करण्यासाठी उद्या आपल्या मतदानरूपी यंत्रातून मोदींच्या पाठीमागे उभं राहा. महायुतीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. कमळ असेल, धनुष्यबाण असेल, तसेच घड्याळ असेल, जे चिन्ह असेल त्या ठिकाणी बटन दाबा आणि मोदींचे हात बळकट करा. अबकी बार चार सौ पार, अबकी बार हिंदू धर्म की रक्षा के साथ खड़े होंगे, अबकी बार भारत देश के विकास के साथ खड़े होंगे. जय श्रीराम.